सध्या मराठवाड्यासह महाराष्ट्राला पाण्याने झोडपून काढलंय, नेमकी काय आहे पार्श्वभूमी?
मराठवाडा, विदर्भ आणि महाराष्ट्रातील इतर सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये प्रचंड पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची उभी पिकं बर्बाद झालेली आहेत, शेती सबंधपणाने खरवडून गेलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, गोठे आणि घरं जमीनदोस्त झालेली आहेत. हे अभूतपूर्व अशा प्रकारचं नुकसान आहे. त्यामुळे मदत सुद्धा अभूतपूर्व केली पाहिजे ही मागणी घेऊन अखिल भारतीय Kisan Sabha, अखिल भारतीय शेतमजूर युनियन आणि Centre of Indian Trade Union या तीन संघटनांच्या वतीने आम्ही आज सबंध मराठवाड्याचा दौरा सुरू करतोय. यापूर्वी विदर्भाचा दौरा किसान सभेच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण केलेला आहे. शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजार रुपयाची तातडीनं मदत ही सरकारनं केली पाहिजे. गोठे आणि घरं जी पडलेली आहेत पाच लाख रुपयाची मदत त्या सगळ्यासाठी केली पाहिजे. जे सबंध जमीन खरवडून गेली त्यासाठी भरीव मदत जी पुन्हा जमीन बागायती करण्यासाठी लागेल ती सर्व मदत केली पाहिजे आणि ती सगळी कामं ही रोजगार हमीच्या अंतर्गत सरकारने करून दिली पाहिजेत. विहिरी बुजलेल्या आहेत ती सुद्धा रोजगार हमीच्या अंतर्गत उकरल्या पाहिजेत, ही महत्त्वाची मागणी आम्ही करतोय. विद्यार्थ्यांची फी माफी झाली पाहिजे ही मागणी त्याच्यामध्ये आम्ही घेतलेली आहे. यासाठी आज सबंध दौरा करून तीस तारखेला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या तीनही संघटनांच्या वतीनं सरकारचं लक्ष या मागण्यांकडे वेधण्यासाठी आम्ही जबरदस्त मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हजारोच्या संख्येनं शेतकरी, शेतमजूर या तीनही संघटनांच्या माध्यमातून या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. सरकारने अंत पाहू नये. पन्नास हजार रुपये एकरी मदत ही तातडीने जाहीर करावी. जे शेतमजूर आहेत त्यांना पंचवीस हजार रुपये त्यांचं जे श्रमाचं नुकसान झालं त्याच्यासाठी शेतमजुरांना सुद्धा दिली पाहिजे, ही सुद्धा मागणी आम्ही त्याच्यामध्ये घेतली घेतलेली आहे.
जे राजकीय नेते सध्या मदतीचं ढोंग करतायत, त्यांचे स्टिकर लावतायत मदत देताना, तर त्याच्यावर कसं बघताय तुम्ही?
राज्याचे मुख्यमंत्री दौऱ्यावर असताना ऑन कॅमेरा सांगतात की आम्ही अगोदर मदत केली आणि मग आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. धादांत खोटं आहे. जी मदत सरकारने त्यांनी केलेली आहे ती यापूर्वी झालेल्या पावसाच्या नुकसानीची आहे, सध्या झालेल्या पावसाच्या नुकसानीचं आहे, अशा प्रकारची मदत देण्यात आलेली नाही. दुसऱ्या बाजूला हा संतांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. मदत करणं आपला पिंड आहे. किल्लारी ज्यावेळी भूकंप झाला सबंध महाराष्ट्रभर त्याची संवेदना पोहोचली, कुणीही बॅनर न लावता, झेंडे न लावता मदत केली. आज मात्र दुर्दैवानं एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडून आपण पाहिलं की क्रेडिट घेण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये सुद्धा होतो. मदतीचे बॅनर झळकवले जातात, टेम्पोवर स्टिकर्स लावून मदत पोहोचवली जाते. मला वाटतं ही असंवेदनशीलता आहे. लोकांनी प्रचंड मदत करण्याची आवश्यकता आहे, लोकांनी ती मदत करावी. शेतकऱ्यांना, शेतमजुरांना ही मदत घेताना ऑकवर्ड वाटू नये अशा प्रकारे ती मदत करावी. Kisan Sabha, शेतमजूर युनियन आणि सीआयटीयू अशा प्रकारच्या मदतीसाठी नक्कीच पुढाकार घेईल. आमचे सर्व कार्यकर्ते मदत कार्यामध्ये अग्रेसर राहतील.
सर, गेल्या म्हणजे या महिन्यापर्यंत साडेसातशे शेतकऱ्यांनी आत्महत्या फक्त मराठवाड्यात केलेल्या आहेत आणि हे जे संकट आलं याच्यामध्ये तीन आत्महत्या रेकॉर्ड झालेल्या आहेत तीन दिवसापूर्वी. तुम्ही कसं बघताय सर? लाखो लोक निराधार झालेले आहेत, आत्महत्या वाढतील आणि हे संकट खूप मोठं संकट होणार आहे. सरकारने ही राष्ट्रीय आपत्ती डिक्लेअर करायला पाहिजे का?
सबंध देशामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुर्दैवानं महाराष्ट्रात होतात, त्यातही विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वात जास्त होतात. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता ज्यावेळी उभी पिकं बर्बाद झालेली आहेत, विशेषतः कापूस, सोयाबीन आणि सगळी खरीपाच्या पिकाची बर्बादी झालेली आहे. जे कर्ज शेतकऱ्यांनी घेऊन ते पिकं उभी केलेली होते ते कर्जातून घेतलेले सगळे पैसे मातीमोल झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता नव्यानं कर्ज फेडता येणार नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे कर्ज जर सरकारने माफ केलं नाही आणि भरीव पन्नास हजार रुपये प्रति एकरी जर दिले नाहीत तर शेतकऱ्यांच्या दुर्दैवी आत्महत्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढतील. दुर्दैवानं पीक विम्याचं संरक्षण सुद्धा सरकारने चार जे ट्रिगर होते ते काढून टाकले, अत्यंत संधीसाधू भूमिका घेतली आणि एनडीआरएफच्या अंतर्गत सरकार केवळ आठ हजार पाचशे रुपये आज देऊ करतंय कोरडवाहू पिकांना, हेक्टरी आठ हजार पाचशे म्हणजे गुंठ्याला केवळ पंच्याऐंशी रुपये देऊ करतंय. या सगळ्याच्या आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील. मी सरकारला अपील करतो, तुमचे तीन तीन नेते आज रणांगणामध्ये आहेत, मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, तुमचं केंद्रात सरकार आहे, त्यामुळे सरकारने केंद्राकडून मदत आणावी, राज्याने पुढाकार घ्यावा. तुम्हाला शक्तीपीठसाठी कोट्यावधी रुपये खर्च करायला तयार आहेत, मात्र शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत हे मान्य करता येणार नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊन द्यायच्या नसतील, विद्यार्थ्यांच्या आत्महत्या होऊन द्यायच्या नसतील आणि शेतमजुरांना जगवायचं असेल आउट ऑफ वे जाऊन अभूतपूर्व मदत करावी लागेल, सरकारने ती करावी अशी मागणी आम्ही करतो आहोत.
दुसरं मग सर्वात प्रथम असं आहे, कारण की आपण जर पाहिलं तर गेल्या महिन्याभरापासून.